सोलापूर शहराची लोकसंख्या बारा लाखांवर पोहोचली असून शहरात दाटी होत असल्याने अनेक जण हद्दवाढमध्ये राहायला जात आहेत. मात्र गुंठेवारीला परवानगी बंद असल्याने अनेकांनी नोटरी करून जागा घेतल्या, पण त्यांना त्याची मालकी मिळत नाही. तरी पण ज्या जागा मालकाकडे त्या जागेचा मोजणी नकाशा आणि जागेची मालकी सिद्ध करणारी कागदपत्रे आहेत त्यांना गुंठेवारीची परवानगी देण्याची तयारी महापालिकेने दर्शवली आहे. शहरातील ज्या मिळकतदारांनी पूर्वी गुंठेवारीची परवानगी घेतली आहे त्यांना जागेची कागदपत्रे पाहून महापालिकेकडून बांधकाम परवानगी दिली जात आहे, पण नव्याने गुंठेवारीसाठी अर्ज करणाऱ्यांना परवानगी दिली जात नाही. महापालिकेकडून त्या अर्जदारास मोजणी नकाशा आणि मालकी सिद्ध करणारी कागदपत्रे मागितली जात आहे. त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करून त्याचा नकाशा मागितला जातो. मात्र अर्जदार व्यक्तीची जागा त्याच ठिकाणी आहे हे महापालिकेच्या प्राथमिक लेआउटवरून सिद्ध होणार असल्याने भूमी अभिलेख कार्यालय त्या अर्जदारास महापालिकेकडील तात्पुरते मंजूर केलेले प्राथमिक लेआउट मागत आहे. दोन्ही कार्यालय एकमेकांकडे बोट दाखवत असल्याने अद्याप गुंठेवारीचा प्रश्न निकाली निघालेला नाही. दरम्यान भूमी अभिलेख कार्यालयाच्या पत्रानुसार महापालिकेने ज्यांना ऑनलाईन परवाने दिले आहेत त्यांची माहिती पेनड्राईव्हमध्ये तर ऑफलाईन परवाने दिलेल्यांची माहिती हार्ड कॉपीमध्ये देण्याची तयारी दर्शवली आहे. पण त्यासाठी लागणारे स्कॅनिंगचे शुल्क भूमी अभिलेखने द्यावे अशी महापालिकेची भूमिका आहे. आता दोन्ही कार्यालयातील पत्रव्यवहार कधी थांबणार आणि गरजूंना गुंठेवारीसाठी परवानगी कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.